आणि कर्नाटक सीमावाद जो आहे त्याचं जे महाराष्ट्राचं उच्चस्तरीय आपण नेमलेलं एक कॅबिनेटनं नेमलेलं जे प्राधिकरण त्याचा मी अध्यक्ष आहे. त्यामुळं कोर्टामध्ये प्रेझेंटेशन जे होतं महाराष्ट्राचं आपल्या ह्या केसच्या बाबतीत ते आमच्या कमिटीमार्फत त्या ठिकाणी ती प्रोसिजर राबवली जाते. कालपर्यंत आज या ठिकाणी कर्नाटकची मुजोरी कुठं थांबलेली नाही आणि सातत्यानं तिथल्या मराठी माणसाला, तिथल्या मराठी अस्मितेला डिवचण्याचं काम ते शासन त्या ठिकाणी सातत्यानं करतंय. मी एक पदाधिकारी शासकीय यंत्रणेतला आहे, त्या कमिटीचा अध्यक्ष आहे, पण त्याचबरोबर मी एक शिवसैनिकसुद्धा आहे आणि शिवसैनिक म्हणून आमची प्रामाणिक भूमिका आहे की जर आमच्या लोकांना तिथं त्रास होत असेल, आमच्या बसेससुद्धा थांबवाव्या लागल्या आणि इथनं महाराष्ट्रातनं पलीकडे जाणाऱ्या बसेसवर सुद्धा काही मर्यादा त्या ठिकाणी निर्माण झाल्या, ही कटुता येऊ नये याच्यासाठी एकतर्फी नुसते प्रयत्न असून चालणार नाही. शासन कुणाचंही बघायचं कारण नाही, पण मराठी आणि कानडी हा वाद राजकारणासाठी तिथं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये निश्चितपणे तो भाग हा महाराष्ट्राचाच आहे आणि तो महाराष्ट्राचा भाग आम्ही क्लेम करतोय आणि ती कोर्टातली लढाई कोर्टात लढूया, ती रस्त्यावर आणू नये ही आमची त्यांना सूचना आहे.
Maharashtra एकीकरण समितीनं आंदोलनाला
3 दिवस आज एसट्या बंद आहे, नागरिकांचा पण विचार झाला पाहिजे.
सुरुवात केली. त्यामध्ये काही दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिस समोर जे आंदोलन झालं त्यामध्ये थेट आक्षेप घेण्यात आला होता की म्हणजे तुम्ही त्यामध्ये फारसं लक्ष देत नाही, राजकीय इच्छाशक्ती कुठेतरी या सगळ्यामध्ये कमी पडते.
नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो, याचं रिप्रेझेंटेशन महाराष्ट्र शासनच कोर्टामध्ये त्या ठिकाणी करतंय. स्वतः मुख्यमंत्री याच्या बैठका त्या ठिकाणी घेतात. मी कमिटीचा अध्यक्ष म्हणून मला त्यांना रिपोर्ट या सगळ्या बाबतीतला द्यावा लागतो. किंबहुना ही जी सगळी प्रोसिजर चालू आहे ही केसच महाराष्ट्र शासन लढत असल्यामुळं त्याला खऱ्या अर्थानं धार केंद्राच्या ठिकाणी आहे. मध्ये काही वेळा वकीलसुद्धा जात नव्हते मागचे सरकार असताना, पण आज वकिलांना तिथंपर्यंत नेणं, प्रेझेंटेशन करणं आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रात हा भाग परत लवकर कशा पद्धतीने येईल याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं जोर लावलेला आहे. आणि जी कमिटी तिथं त्या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समिती काम करते ही सुद्धा समन्वयानं आमच्या त्या ठिकाणी काम करत असते. त्यांचेही पदाधिकारी ह्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित असतात.
नाही, 3 दिवस एसटी बंद आहे.
हा वाद दादा, हा वाद कोर्टात असला तरी 2 दिवसात झालेल्या घटनेमुळे महाराष्ट्र शासनाची भूमिका काय असणार आहे?
एसटी बंद आहे 3 दिवस.
शासनाची भूमिका मंत्री म्हणून साहेब सांगतील.
नाही, कारण तिकडे ठाकरे गट देखील आरोप करतो की हे महाराष्ट्र शासन सरकार आहे ते कर्नाटक सरकारच्या बाजूने आहे.
नाही, ठाकरे गटाला नेमकं ते कुणाच्या बाजूने आहेत हे एकदा स्पष्ट करावं लागेल. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, ठाकरे साहेबांचा जो विचार होता तो ठाकरे साहेबांचा विचार जपणारे एकनाथजींचे शिंदे साहेब आहेत आणि त्यांनी सातत्यानं महाराष्ट्रातल्या तिथल्या राहणाऱ्या भूमिपुत्रांना मेडिकलची सोय नुसतं इथं होते महाराष्ट्रामध्ये समजल्यानंतर तिथं तशीच मेडिकल एड देणारा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेणारे आपले मुख्यमंत्री आहेत. त्यांनी त्या काळामध्ये तो निर्णय घेतला आणि सीमाच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं तिथं असणाऱ्या मराठी भाषिकांसाठी आरोग्य संजीवनी महाराष्ट्र शासनानं तिथं पलीकडे जाऊन या ठिकाणी उपलब्ध करून दिली होती. तिथल्या तरुणांच्यासाठी रोजगार मिळावे एक बाउंड्रीवर त्या ठिकाणी घेऊन महाराष्ट्र शासनानं सीमा भागातल्या लोकांना त्या ठिकाणी त्या रोजगार उपलब्धीचा मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये त्या ठिकाणी झालं. त्याचबरोबर सीमा भागातल्या लोकांना नोकरीमध्ये काही या ठिकाणी आपल्याला रिझर्वेशन द्यायचं होतं, त्याचाही निर्णय याच शासनानं त्या ठिकाणी पुढं घेऊन त्या लोकांना त्यामध्ये नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला सीमा भागातल्या लोकांना देण्याचं काम त्या ठिकाणी करतात. मी निश्चितच सांगेन की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी हे घेतलेले निर्णय तिथल्या सर्व लोकांना माहिती आहेत आणि खऱ्या अर्थानं सातत्यानं त्या लोकांचा आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री आजचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा डायलॉग कायमपणे आहे, आमच्या पक्षाचा डायलॉग निश्चितपणे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शासन तिथल्या मराठी सीमाभाषियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. हा या ठिकाणी निर्धार महाराष्ट्र शासनाचा आहे, मग ते कोर्टावर असू दे किंवा रस्त्यावर सुद्धा असू दे.
नाही दादा, आजच्या घडीला ST वाहतूक पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे आणि 3 दिवस ST बंद आहे. लोकांची लोबाडणूक वाढली, दाम दरानं वडाप सुरू आहे.
आणि मुळात असं आहे की आपले चंदगडमधले लोक बाजाराला बेळगावला जातात, इकडची लोक इकडे
कसं काय?
चंदगड आदऱ्यात आणि तिथं रोजचा रोज संबंध
येतात, कागलची लोक तिकडे जातात, त्यात
सीमा भागातल्या लोकांची
त्याच्यावर तुम्ही
लोकांचेच हाल होतात ना मोठ्या प्रमाणात. ST बंद करणं हा मोठी गोष्ट नाही आहे.
आज तिसरा दिवस
नाही, सीमा प्रश्नाच्या बद्दलचा वाद सुप्रीम कोर्टात आहे.
मोठी गोष्ट आहे.
काहीतरी पर्याय पाहिजे.
नाही, ST सुरू करण्यासंदर्भात काहीतरी डेव्हलप व्हायला पाहिजे. खूप हाल होत आहे, दुप्पट दुप्पट तिप्पट तिप्पट पैसे घेऊन लोकांना पलीकडे
नाही नाही, बरोबर आहे.
लोबाडणूक सुरू आहे अक्षरशः.
सोडले जात आहे.
नाही, सीमा प्रश्नाच्या बद्दलचा सुप्रीम कोर्टातला वाद हा एका बाजूला, न्यायालयीन लढाई सुरू आहे, अनेक वर्षाचा लढा आहे एका बाजूला, परंतु काय झालंय की कर्नाटक आणि महाराष्ट्रात अगदी जवळची गावं असणारे, नातीगोती असणारे, दररोज बाजाराच्या निमित्ताने एकत्रित येणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा एखाद्याच्या आंदोलनाचा फटका बसू नये यासाठी त्यांच्याशी समन्वय साधावा लागेल आणि असे प्रकार होऊ नये त्यासाठी काळजी घ्यावी लागेल. ते आपण निश्चितपणानं तात्काळ सांगून आपण त्याच्यावरती पुढे जाऊ.
परिवहन मंत्री तुमचे आहेत.
हो हो, सांगतो ना मी.
त्यांच्याशी बोलून ST सुरू
अशी
हो हो,
करायला पाहिजे.
प्रश्न आहे ऑपरेशन टायगरचं आपण म्हणला की ते मुंबई, कोकण वगैरे झालं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही प्रोसेस चालू आहे का आणि किती दिवसात पूर्ण होईल?
परिवहन मंत्र्यांशी बोलू.
तुम्हाला थोड्या दिवसात त्याचे रिझल्ट्स दिसायला चालू होईल आणि सगळंच ओपन करणं योग्य नाही, पण शिवसेनेकडं मी आपल्याला मुद्दामून सांगेन, केंद्रात आणि राज्यात येणाऱ्यांचा ओघ खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उमटतील आणि ते पश्चिम महाराष्ट्रसुद्धा त्यामध्ये कुठे मागे नाही.
नाही, पण पश्चिम महाराष्ट्रात चालू.
पश्चिम महाराष्ट्र पण आहे आणि कोल्हापूर पण आहे.
नाही, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर महत्त्वाचं.
भास्कर जाधव होणार आहे.